नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी लय चाफेली प्रीमियर लीग दोन हजार चोवीस या स्पर्धेच्या क्रिकेट मॅची पाहण्यासाठी. तर मित्रांनो हे चषक तुम्ही बघू शकतास, अत्यंत आकर्षक असे चषक असत. आणि हे बघा आमचे मित्र पुंडलिक सूद कॉमेंट्री बॉक्समध्ये आणि हे आमचे क्रिकेट संघाचे सगळे समर्थक आणि हा आमचो कीर्ती स्पोर्ट्स संघचे मालक कृष्णा धुरी आणि त्यांचं संघ. आणि हे बघू शकता तुम्ही सुप्रसिद्ध आईस्क्रीम विक्रेते शाहू ताटे या ठिकाणी इलेले असत.
फुकट देऊ नको. शाहू तू हिडो घ्या तर गाडी जरा रेस कर, जरा जरा धुकट काढ.
आणि दुपार झालेली आणि सगळ्यांका भूक लागलेली आणि हे तुम्ही बघू शकता भेलीवर सगळे ताव मारतात.
झालो कागद झालो.
भूक लागल्यामुळे सगळ्यांनी जरा भेल खाण्यास जोर केलेलो असा बघू शकतास.
यांचा कीर्ती स्पोर्ट्स यांनी हा चेस केलेला आहे. आणि आता अंतिम सामना तन्वी वॉरियर्स रुपेश चव्हाण यांचा तन्वी वॉरियर्स आणि कृष्णा धुरी यांचा कीर्ती स्पोर्ट्स या दोन्ही संघादरम्यान तळावरची अंतिम लढाई. Final match will be between केवळ पुरेसा असतो.
ए गौरव ए.
तर मित्रांनो या स्पर्धेचा अंतिम सामना आता संपन्न झालेलो हा. तुम्ही बघू शकता या स्पर्धेमध्ये विजेतो ठरता तो तन्वी वॉरियर्स संघ आणि उपविजेतेपदावर समाधान मानावं लागतं आता कीर्ती स्पोर्ट्स संघाक.